जात्यावर दळलेली डाळ अशी झाली बघा. आणि सगळी निवडून वाळत घातली. आणि सकाळचा टायमिंग होता, एवढं कडक ऊन लागत होतं. मी तर सावलीला बसलेली होती खुर्ची घेऊन, कारण कोंबड्या येऊन तिथं उड्या मारत होत्या. आणि तिकडं आहे ना कांद्याचे बी आणि वाळत घातलेलं होतं तिकडं पण. आणि सगळी रानात गेलेली होती, मी एकटीच घरी होती आणि मला लक्ष ठेवायला सांगितलं होतं. आणि असं छान वातावरण झालेलं होतं कडक उन्हाचं. तर आता मेहंदी लावते केसाला. कशी झाली तुम्हाला दाखवते. आता किती 10:45 वाजले. तर आमच्या गेली भिजवायला ऊस आणि कृतिका पण गेली, जवळच आहे इथं, म्हणजे आम्ही वाट्यानं केलेलं आहे. आणि मी आत्ता म्हणजे झाले सगळं काम, स्वयंपाक झाला आहे, कपडे भांडे वगैरे सगळे काम झाले. तर म्हणजे हॉलमधले राहिले, किचनमध्ये लादी पुसायची राहिली आहे. आणि डाळ टाकली ह्याला म्हणजे ऊन द्यायला, त्याची हे बनवायचे बेसन नाही का, डाळीचं बेसन, हरभरा डाळीचं बेसन ते बनवायचं आहे. ते उन्हात टाकले, मला लक्ष ठेवायला सांगितलेत. आणि कांद्याचं बी आहे ना ते पण उन्हाला टाकले. तर सगळं काम झालं आहे. ऊन तर असलं डेंजर आहे ना, असं पांढरं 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 दिसतंय ऊन. तर म्हटलं आता सगळं काम झालं तर मेहंदी लावावी. आज माझा उपवास आहे, मंगळवार. आज किती तारीख आहे बरं? आज 22 तारीख आहे. आणि मेहंदी लावते आणि आई आली की मग खिचडी हे परतते मग, कारण आहे ना आमची यात्रा आली, म्हणजे इथली माहेरची आली. पण का गं आली? पाणी संपलं का? का आलीस?
काय म्हणले जातो.
एकटी आली होय तू? हरभरा नाही आला का? आई कधी येणार आहे मग?
काय नाही.
मग तुझ्यापाशी द्यायचं नाही का हरभरा मग एकदा हळा?
काढला नव्हता अजून.
होय, पाणी येतंय का मग? होय. कृतिका आली, जवळच आहे रान, म्हणजे वाट्यानं केलेले, म्हणजे गावच्या बाहेर आहे पण जवळ.
चप्पल बघ कसं होतंय.
तू घालत नाहीस ना कधी, मग ती काळी घालायची नाही का मग? तुला लागते माहीत नाही का? आता जरा मेहंदी लावते. तर अशी झाली बघा मेहंदी. आता मोबाईलमध्ये दिसते का नाही नीट? हा, तर अशी झाली. कालवते आणि लावते केसाला.
आता म्हणजे आमच्या इथली म्हणजे माहेरची यात्रा आहे शुक्रवार शनिवारी. आमच्या सासरची आहे आज आणि उद्या, पण मी काय गेलेली नाही आहे, कारण ह्यांनी सांगितलं आपल्याला करायची नाही तर राह नको जाऊस म्हणून. आणि ह्यांना पण सुट्टी नाही, गेल्या टायमिंगला लई सुट्ट्या झाल्या, त्यामुळे ह्यांना सुट्टीच नाही आहे. तर मी काय गेलीच नाही. माझी जाव आली, चुलत जाव, तिनं केली साफसफाई, पण मी गेलीच नाही, कारण आम्हाला भरणीला पण सप्टेंबर महिन्यात जायचं आहे. त्याच्यामुळं म्हटलं नको आत्ता जायला, भरणीला तर जायचंच आपल्याला. मेहंदी लावून घेते पहिले.
आज बघा कणिक मळली, चपात्या करायचे आहेत. शेवग्याची शेंग शिजवून घेतली, परतायची. आज आहे बुधवार, सकाळची वेळ 10 वाजले आणि वांग्याची भाजी बनवली. दिसते की नाही थांबा. तर ही वांग्याची भाजी झाली अशी आणि कणिक मळून ठेवले आणि आता शेवग्याची शेंग करणारे, नंतर चपाती झाली. अजून कपडे धुवायचे, भांडी रे धुवून ठेवले तशीच. कृतिका नका काढ कापते का काय काय माहीत. चपात्या घेते करून, किचन बिचन धुवून घेते आणि मग कपडे धुवायला बसते. चपाती कशात काढू, पातेलं घासायला, कारण नाही ना या टोपल्यात चपात्या ठेवल्या ना कडकच होत्यात, म्हणून कशा तरी अशा नरम ह्या डब्यात ठेवते चपात्या काढून, मऊ राहत्यात ना तशा दिवसभर. मी अजून सासरी गेलीच नाही, सासरी जायचंय.